नमस्कार ताईंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून E C C day form कसे भरायचं आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. आपण भरपूर लोकांनी मला कमेंट करून विचारत होते की वेबसाईटची वेबसाईट ओपन होत नाही, तर आत्ता सध्या वेबसाईट कसे ओपन करायचं आणि कोणत्या पद्धतीने आपल्याला दोन मिनटामध्ये E C C day form कसे भरायचं लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आज तुम्ही जर E C C day form fill up केलं तर आज शंभर टक्के होणार आहे. ई सी सी डेची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डायरेक्ट क्लिक करायचं आणि तुमचं या ठिकाणी E C E C C day form application open होणार आहे. तर बघा, मी ओपन केले. ओपन केल्यानंतर बघा कोणकोणती स्टेप आपल्याला या ठिकाणी फिलअप करायचे. कृपया तुमचं नाव बघा, अंगणवाडी सेविकेचं नाव या ठिकाणी फुल नेम फिलअप करायचं आहे. नंतर कृपया तुमचं दहा अंकी WhatsApp number WhatsApp number fill up करायचं आहे तुमचं. तिसरं ऑप्शन आहे कृपया तुमचं अकरा अंकी अंगणवाडी कोड किंवा you DISE code लिहा. तर बघा, तुमचं अंग अंगणवाडीचा जो कोड असेल किंवा तुमच्याकडे you DISE code असेल तर तुम्ही कोणतंही एक अकरा डिजिट तुम्ही या ठिकाणी फिलअप करू शकतात. तिसरं आहे किती वडिलांनी ई सी सी डेला हजेरी लावली. बघा, पालक मुलं जे पालक होते ते किती पालकांनी हजेरी लावली ते डिटेल या ठिकाणी भरायचे, त्यांची संख्या टाकायची. चौथा आहे किती मातांनी ई सी सी डेला हजेरी लावली, त्यांची संख्या या ठिकाणी फिलअप करायचे. आणि आज तुम्ही ई सी सी डेमध्ये कोणते उपक्रम केले, कोणते कार्यक्रम राबवले ते ते कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी त्याचं फोटो किंवा त्याचे जे कार्यक्रम असेल ते कार्यक्रमचं डिटेल भरायचं आहे. नंतर कृपया या तपशिलासह तुमच्या नोंदणीचा फोटो शेअर करा. बघा काय म्हटलं या ठिकाणी, कृपया तपश तपशीलसह तुमच्या नोंदणीचा फोटो शेअर करा. एक मस्टरवरती तुमचं त्या ठिकाणी मुलांचं नाव, फोन नंबर, लिंक आणि जन्मतारीख असं एका पेजवरती टेबल तयार करायचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये कसं टेबल तयार केलं होतं आता सध्या तुम्हाला मी दाखवणार आहेत, परंतु आपल्याला सर्व बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन बघून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी हे आपल्याला ते फोटो आपल्या अपलो अपलोड करायचं आहे. चला तर आपण आता लाईव्ह बघायचं आहे आपल्याला. बघा इथे काय म्हटलं आहे, नमस्कार अंगणवाडी ताई, तुम्ही तुमच्या अंगणवाडीत ई सी सी दिवस साजरा केला आहे, याची नोंद करण्यासाठी कृपया हा फॉर्म भरा. या नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी काय करणार करणार आहोत तुम्ही, अंगणवाडी सेविकेताईचं पूर्ण नाव या ठिकाणी फिलअप करायचं आहे. मी तुम्हाला डेमो म्हणून दाखवतो म्हणून असं नाव टाकलं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला बघा, कृपया तुमचं दहा अंकी व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी फिलअप करायचं आहे. जर तुम्ही ई आकारच्या ग्रुपचा भाग आहात तर त्या ग्रुपवर जो व्हॉट्सअप नंबर आहे तो फोन नंबर या ठिकाणी फिलअप करून द्यायचा आहे. नंबर फिलअप करायचा आहे आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचं अंगणवाडी कोड या ठिकाणी you I desk code असेल तुमच्याकडे माहीत असेल तर टाकायचं किंवा अंगणवाडी कोड या ठिकाणी फिलअप करीत केलं तरी चालेल. बघा, या ठिकाणी अंगणवाडीचे अकरा डिजिट फिलअप करायचं आहे. फिलअप केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला किती वडिलांनी ई सी सी डेला हजेरी लावली, तुम्हाला त्या ठिकाणी संख्या, पालक जे त्या ठिकाणी प्रेझेंट होते त्यांची संख्या तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचे. मी प चौ त्रेचाळीस करतो. त्रेचाळीस केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून द्यायचं. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर किती मातांनी ई सी सी डेला हजेरी लावली, तर मातांची संख्या या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचं आहे. मी चौतीस केला आहे, चौतीस मातांनी हजेरी लावले. नंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे भरपूर ऑप्शन दिसणार आहे. आज तुम्ही ई सी सी डेमध्ये कोणते उपक्रम केले, कोणते कार्यक्रम केले तुम्ही ई सी सी डेमध्ये, तर बघा पालकासोबत भिंत भिंतीवर चित्र काढणे, दुसरा या महिन्याच्या थीमवर चर्चा, माझे अंगणवाडी सुंदर अंगणवाडी, तिसरा आहे पालका पालकासोबत पोस्टर बनवले, पालकासोबत अंगणवाडीची साफसफाई केले, पालकासोबत खेळणी बनवले, पालकासोबत रोप लावले, पालकासोबत शिक्षणातील पालकांच्या भूमिकेवर चर्चा केली, इतर काही कोणतं कार्यक्रम केलं होतं ते कार्यक्रम तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी पालकासोबत पोस्टर बनवले, तर हा ऑप्शन सिलेक्ट केला आहे. हे केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं. नेक्स्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मी जसं तुम्हाला बोललो सुरुवातीमध्ये एक डेमो दाखवलो तुम्हाला की कोणत्या पद्धतीने आपल्याला, तर या पद्धतीने एक टेबल तयार करायचं आहे. बघा, कृपया या तपशील तुमच्या नोंदणीचा फोटो शेअर करा, मुलांचं नाव, फोन नंबर, लिंक, जन्मतारीख. या पद्धतीने तुम्हाला एका पेजवरती टेबल तयार करायचं आहे. टेबल तयार केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, सिलेक्ट या सिलेक्ट फाईल या बटनावरती क्लिक करायचं आहे, हा पेज अपलोड करून द्यायचा आहे. अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला मी एक डेमो म्हणून एक पेज अपलोड करून दाखवतो. गॅलरीमध्ये जायचं आहे.
एक पेज सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावरती You are at the end ply pilot M H E C C day form. Click the button below the submit this form as it is a currently fill out. आता या ठिकाणी म काय म्हटलं आहे तर बघा, फायनली तुमचं ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती आता फायनली सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचं आहे आणि तुमचं जे अंगणवाडी सुपरवायझरचा जो ग्रुप असेल त्या ठिकाणी पाठवून द्यायचं आहे. किंवा तुम्हाला काही मिस्टेक झालं वा झालं असेल, वाटत असेल तर प्रिव्हियस या ॲप्लिकेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि पूर्ण ॲप्लिकेशन बघून घ्यायचं आहे. रिचेक करता येतं आहे. प्रिव्हियस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कुठे मिस्टेक झालं असेल तर करेक्शन करून घ्यायचं आणि फायनली ॲप्लिकेशन सबमिट करून द्यायचं. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि काल एवढं कमेंट आलं होतं मला की कमीत कमी पाच हजार मला कमेंट आले की वेबसाईट ओपन होत नाही. तर वेबसाईटचं काही तांत्रिक अडचणीमुळे वेबसाईट चालत नव्हती, त्याचं रिपेरिंग सुरू होतं. काल पूर्ण दिवस लागून गेलं. आता हे या दिवशीसुद्धा तुम्ही अकरा तारखेला ओपन केलं आहे. आतासुद्धा आता ल वेबसाईट चालू झाले तर लवकरात लवकर E C E C C डेचं फॉर्म भरून द्या या पद्धतीने. जय हिंद, जय महा.